नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, Pik Vima, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. दक्षिण व उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आज तर उद्या दक्षिण व उत्तर कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पाऊस किंवा मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता या ठिकाणी हवामान विभागाने वर्तवली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याच्या मंजुरीचा प्रस्ताव तातडीने मंत्रिमंडळाच्या मान्यतेसाठी सादर करण्याचे निर्देश या ठिकाणी कृषी मंत्र्यांनी दिले आहे. या संदर्भात मंत्रालयात आयोजित आढावा बैठकीत झालेला आहे. याच्यामुळे आता नानाजी देशमुख कृषी संजीवनीमध्ये ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेला आहे त्यांना आता या ठिकाणी तातडीने दुसऱ्या टप्प्याचं अनुदान मिळणार आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. प्रधानमंत्री Pik Vima योजनेअंतर्गत महाराष्ट्रात खरीप हंगाम सन 2024साठी Pik Vima भरण्याची सुरुवात शासनाच्या pmfby.government.in या संकेतस्थळाद्वारे करण्यात आली असून याही वर्षी शेतकऱ्यांना अधिसूचित पिकांचा विमा भरण्यासाठी केवळ 1 रुपया भरावा लागेल असं या ठिकाणी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी म्हटलेलं आहे. सध्या खरीप Pik Vima भरण्यासाठी चालू आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यावरती 18 जून 2024 रोजी Pm kisan योजनेचा 17वा हप्ता जमा करण्यात आला. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 17व्या हप्त्याचे एप्रिल 2024 ते जुलै 2024 वितरण या ठिकाणी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते वाराणसी, उत्तर प्रदेश येथून करण्यात आले. यामध्ये राज्यातील 90.48 लाख लाभार्थ्यांना 1845 कोटी रुपये जमा झाले. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पामध्ये अंदाजे 6,000 कोटी किमतीचा दुसरा टप्पा राबवण्यास शासनाने जून 2024-23मध्ये तत्वतः मान्यता दिली आहे. पहिल्या टप्प्यात 5,284 गावाचा समावेश होतो, तर दुसऱ्या टप्प्यात 6,959 गावाचा समावेश असेल. यासाठी जागतिक बँक अर्थसहाय्य करणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करून त्यांना अडचणीतून बाहेर काढण्यासाठी शासन प्रयत्नशील असल्याचं प्रतिपादन सहकार मंत्री यांनी पुणे येथे केलेलं आहे. या आयोजित राज्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकाच्या आर्थिक स्थिती व पीक कर्ज वाटप आढावा बैठकीमध्ये घेण्यात आला. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. माननीय श्री पंतप्रधान नरेंद्र मोदीजी Pm kisan Samman Nidhi योजनेच्या 17व्या हप्त्याचं वाराणसी, उत्तर प्रदेश येथून हस्तांतरित केलं, ज्याद्वारे सुमारे 20,000 कोटी रुपयाची रक्कम डीबीटीद्वारे 9.26 कोटी लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हस्तांतरित करण्यात आले. याच्यामुळे आता देशभरातील शेतकऱ्यांना मोठा आर्थिक या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी आज उत्तर प्रदेश प्रदेशातील वाराणसी येथे आयोजित परिषदेत आपले विचार मांडले. या ठिकाणी त्यांनी म्हटलं की Pm kisan Samman Nidhi योजना ही जगातील सर्वात मोठी DBT योजना आहे. याच्यामुळे देशभरातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत होते. यातून त्यांनी खत, खते, बियाणे आदी अवजारे या पैशातून करू शकतात. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. Pm Kisan AI chatbot किसान ई मित्रद्वारे आता सर्व शेतकरी Pm kisan Samman Nidhi योजनेशी संबंधित प्रत्येक प्रश्नाची उत्तरे त्यांच्या मातृभाषेमध्ये त्यांच्या मोबाईल स्क्रीनवर त्वरित मिळवू शकतात. याचा देशभरातील शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. AI चॅटबॉटद्वारे या ठिकाणी Pm kisan योजनेसंबंधी सर्व प्रश्न उत्तरे या ठिकाणी तुम्ही विचारू शकता आणि त्याच्यातून तुम्हाला या ठिकाणी मदत मिळेल. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. Pm kisan योजनेअंतर्गत नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांसाठी eKYC करणे अनिवार्य आहे. तुम्ही ही प्रक्रिया पूर्ण केली नसेल तर दिलेल्या पर्यायाद्वारे तुमचे eKYC आत्ताच करून घ्या आणि योजनेचा लाभ घ्या. या ठिकाणी तुम्ही PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन eKYC करू शकता. दुसरं, CSC सेंटरला भेट देऊ शकता. याच्यामुळे आता तुम्हाला Pm kisan योजनेचा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.